पिठल्याचे तर तुम्ही वेगवेगळे प्रकार ऐकले असतील, खाल्ले असतील, पण आज थोडंसं वेगळं बनवणार आहे मी पिठलं. तर नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी तुम्हाला पहिलं सांगते, आज मी पिठलं बनवणार आहे ते दह्यापासून. तुम्ही ताकातलं किंवा दह्याचं पिठलं बनवू शकता. तर बघा, इथे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि एक फुल्ल वाटी असं याच्यामध्ये पाणी घातलायचं आहे. पाण्याचा थोडा आपल्याला जास्त वापर करायचा आहे. तर हे आपण मिक्सरला मस्त फिरवून घ्यायचं आहे व्यवस्थित, असं एकच फिरकी मारून घ्यायची आहे. आता बघा, इथे आपण घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही, इथं आपलं ताक तयार झालेलं आहे. घरी नेहमीच दही असतं, ताक असतं असं नाही आहे, त्याच्यामुळे दही असेल तर त्याचं ताक बनवून घ्यायचं आहे. त्याच वाटीने आपण अर्धी वाटी इथं बेसन घेतलेलं आहे आणि परत एक वाटी आपण इथे पाणी घालायचं आहे. ही 1.5 वाटी आणि ती एक 2.5 वाटी आपल्याला पाणी घातलेलं आहे. परत जर आपल्याला पाणी लागलं तर परत आपण पाण्याचा वापर करणार आहोत. आता हे बेसन फिरवून घेण्याचं महत्त्वाचे एक टिप्स म्हणजे की आपल्या बेसनमध्ये अजिबात गुठळ्या होत नाही आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचं बेसन बनवा, इथे गुठळ्या अजिबात होणार नाही आहेत. तर हे बेसन बघू शकता, स्मूथ असं आपल्या बारीक झालेलं आहे. तर हे साईडला ठेवून द्यायचं अगदी 5 मिनटासाठी. आणि आता पण इथे आपण फोडणी घालून घ्यायची आहे मस्त अशी. इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आता मोहरी घालायची आहे. आता फोडणी जेवढी कडक बसेल ना तेवढंच आपलं बेसन असू द्या, कोणतीही भाजी असू द्या, एकदम कडक आणि मस्त छान होते, चवीलासुद्धा छान लागते. थोडंसं इथे हिंग टाकलेलं आहे, जिरे टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण मिरची आणि लसणाचा ठेचा बनवून घेणार आहोत. तर इथे gavran लसूण घेतलेला आहे. तिखटानुसार तुम्ही मिरची घेऊ शकता, किती माणसांचं बनवायचं आहे त्याच्यानुसार सुद्धा तिखट कमी जास्त करू शकता. मस्त असा तडतडीत छान असा ठेचा घालायचा आहे आणि आपल्याला एखादा मिनिटभर ह्या ठेचा परतवून घ्यायचा आहे. मीडियम आकाराचे एक 2 कांदे घेतलेले आहेत मी चिरून, ते कांदे आपण याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जास्त असा करपवला द्यायचा नाही आपल्याला कांदा, व्यवस्थित असा थोडासा कलर हलका बदलेपर्यंत. 4 ते तिथे एक कढीपत्त्याचे पानं आपण इथे टाकलेले आहेत. तर काय होईल की त्याने वास आणि चवीलासुद्धा छान होईल. व्यवस्थित असा 2 ते 3 मिनिट हा कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, कारण आपल्याला कांदा बेसनमध्ये कचकच असा लागणार नाही आहे जास्तीचा. बघा, करपवलेला सुद्धा नाही आहे, अगदी व्यवस्थित असा आपला हा कांदा भाजून झालेला आहे. बघू शकता, इथे 3 ते 4 मिनिट लागलेले आहेत मला. हळद थोडीशी जास्त घालायची आहे कारण कलर व्यवस्थित आला पाहिजे, व्यवस्थित असा मस्त. तर बघा मस्त. आता आपण याच्यामध्ये जे आपण बनवून घेतलेलं बॅटर आहे ते घालणार आहे. इथे तुम्हाला पाणी वाढवायचं असेल तरी वाढवू शकता. मी सुद्धा 1 वाटी पाणी वाढवणार आहे बघा ते फिरवून घेतलेल्या भांड्यामध्ये वगैरे. तर तुम्हाला जर कमी वापरायचं असेल तर तुम्ही कमीसुद्धा वापरू. सुरुवातीला जर तुम्हाला हे बेसन पातळ दिसत असलं तर जसं जसं हे बेसन शिजेल तसं तसं आपल्याला याचा दाटसरपणा दिसून येईल आणि हे बेसन ढवळत राहायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या होणार नाही आहेत आणि आपल्या बेसन कढाईला लागणार नाही. तर याला ना 5 ते 7 मिनिट लागतात. तुम्ही व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, कलरसुद्धा चेंज होऊ शकतो. व्यवस्थित जसं आपण बेसन वैरताना होतं त्याच पद्धतीने हे बेसन हलवून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे मस्त. आता कलर तुम्ही बघू शकता, कलर किती चेंज झालेला आहे, पूर्णपणे कलर उतरलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही. आता हलका हलका आपला कलर होतो. आता नंतर पण काय करायचं आहे, 2 ते 3 मिनिटासाठी हे बेसन आपण झाकून ठेवून उकळवून घ्यायचं आहे. कारण काय ना की हे मस्त असं उकळी फुटले ते मध्ये तरी तुम्ही झाकून ठेवून करू शकता, जेणेकरून हे घट्टसर आणि दाटसरपणा येईल आपल्या बेसनला. आणि हे ताकातलं बेसन आंबट आणि तिखट असं एकदम भारी टेस्ट येते ना याची, विचारायला नको. मस्त अशी आपल्याला टेस्ट येते. आता मी ना बेसन हे झाकून ठेवते व्यवस्थित. हे 3 ते 4 मिनिटामध्ये आपल्याला मध्यंतरी एकदा आपल्याला खालून फिरवून घ्यायचं आहे, नाहीतरी आपलं बेसन खाली चिटकेल किंवा गुटळ्या होतील, याप्रची काळजी घ्यायची आहे आपण. तर बघू शकता तुम्ही इथं मस्त असं आपलं बेसन रेडी आहे. आणि आता हे इथं तुम्ही सांगते तुम्हाला, खायला चवीला इतकं छान आणि मस्त लागतं. तर कसा वाटला हा ताकातलं पिठलं? तुम्ही कधी केलं आहे का किंवा हा तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतं चवीला. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त असं परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर अगदी मस्त खाऊ शकता. तर हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला हा ब्लॉग. ह्याच्याबरोबर तुम्ही ताटात तोंडी लावायला कांदा, मिरची, पापड घेऊ शकता मस्त.